नमस्कार, MK न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. घारगाव पोलीस ठाणे हद्दीमधील स्थानिक गुन्हे शाखेकडून प्रतिबंधित 4500 किलो मांगूर मासा जप्ती कारवाई, 14 करोड 50 हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. प्रस्तुत बातमीची हकीकत अशी की सोमनाथ गार्गे साहेब, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांनी स्थानिक गुन्हे शाखेस अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये अवैध व्यवसायाची माहिती काढून कारवाई करण्याबाबत आदेश दिलेले आहेत. सदर आदेशानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेतील पोलीस उपनिरीक्षक दीपक मेढे, पोलीस अंमलदार संतोष खैरे, गणेश लोंढे, भीमराज खरसे, बाळासाहेब गुंजाळ, अमृत आढाव, आकाश काळे, भगवान धुळे, अर्जुन बडे यांचे पथक तयार करून संगमनेर तालुका हद्दीमध्ये अवैध धंद्यांची माहिती काढून कारवाई करण्याकामे पथकास रवाना केले आहे. तसेच ट्रकमध्ये मिळून आलेल्या इसमांना नावगाव विचारले असता त्यांनी त्यांची नावे सुकुमार दुलाल घोष, वय 47 वर्षे, राहणार पुतिया नॉर्थ 24 परगणा, पुतिया, पश्चिम बंगाल, तारक दिलीप सरकार, वय 27 वर्षे, राहणार नेहरूबाग रेल्वे लाईन हाबरा नॉर्थ 24 परगणा, पश्चिम बंगाल, सद्दाम रजरुल सरदार, वय 33 वर्षे, राहणार बारघरिया सरूफनगर थाना नॉर्थ 24 परगणा, पश्चिम बंगाल, अझरुल आयजुल मंडल, वय 36 वर्षे, राहणार बारघरिया सरूफनगर थाना नॉर्थ 24 परगणा, पश्चिम बंगाल असे असल्याचे सांगितले. तसेच यांच्याकडे 14 कोटी 50 हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हा जप्त करण्यात आला आहे. ताब्यातील इसमांविरुद्ध मत्स्य विकास अधिकारी प्रतीक्षा सुधाकर पाटेकर, मत्स्य व्यवसाय विकास अधिकारी अहिल्यानगर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गारगाव पोलीस ठाणे गुन्हा 320/2025, भारतीय न्यायसंहिता 2023चे कलम 223, 275, 3(5) प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास गारगाव पोलीस ठाणे करीत आहेत. सदरची कारवाई सोमनाथ गार्गे, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखा व गारगाव पोलीस स्टेशनचे वरील पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी केलेली आहे. प्रतिनिधी महेश कांबळे.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गात नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गात नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गात नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ
साई बन.